नमस्कार, मी सोहम भूषण बाळापुरे. स्वागत आहे तुमचं Good_News_Maharashtra या विशेष कार्यक्रमात. आजच्या भागात भेटूया अशा व्यक्तींना जे स्वतःच्या कष्टातून समाजासाठी झगडतात, शेतीतून यशाचा नवा मार्ग शोधतात आणि त्यासोबतच विकासाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवतात. डोमेगावमध्ये पाण्यासाठी स्वतःचे दागिने विकणारे शेळके दाम्पत्य असो की साताऱ्यातून कोरफड शेतीतून कोटींची उलाढाल करणारे ऋषिकेश ढाणे. गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये पाहूया अशाच 5 सकारात्मक प्रेरणादायी कहाण्या ज्या आपल्याला सांगतात बदल शक्य आहे आणि तो आपल्याच हातात आहे. चला कार्यक्रमाची सुरुवात करूया, पण त्याआधी पाहूया आजच्या भागाची एक झलक.
अकोल्याच्या तरुणाचा थेट कान्सपर्यंत प्रवास. विद्यापीठात संविधान शिकणं अनिवार्य. कचऱ्यातून साकारली गच्चीवर बाग. स्वखर्चातून गावासाठी पाणी. कोरफड लागवडीतून कोटींची उलाढाल.
स्वप्न मोठं असलं की त्याच्या मागे धावण्याची जिद्दही तितकीच मोठी लागते आणि ती जिद्द दाखवली आहे अकोल्याच्या साहिल इंगळे याने, ज्याचा A Doll Made Up of Clay या लघुपटाची निवड झाली आहे थेट फ्रान्समधील जगप्रसिद्ध कान्स फिल्म फेस्टिवलसाठी. देशातून निवडला गेलेला हा एकमेव लघुपट आणि तोही मराठी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या सैन्यातील कुटुंबातून आलेल्या अकोल्याच्या एका सामान्य कुटुंबातील मुलाचा. ही केवळ व्यक्तिगत यशोगाथा नाही, तर ही आहे आपल्या महाराष्ट्रातील आपल्या युवकांची जागतिक स्तरावरील ओळख निर्माण करण्याची प्रेरणादायी कहाणी. चला पाहूया या यशामागची वाटचाल.
लहानपणापासून चित्रपट पत्रकारितेची आवड असणाऱ्या अकोल्याच्या साहिल इंगळे या तरुणानं निर्मिती केलेला A Doll Made Up of Clay हा लघुपट फ्रान्स इथं होणाऱ्या जगप्रसिद्ध कान चित्रपट महोत्सवात दाखवला जाणार आहे. हा चित्रपट बंगाली भाषेबरोबरच युरोबा या नायजेरियाच्या भाषेत निर्माण केला गेला आहे. केंद्र शासनाच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत कोलकात्याच्या Satyajit Ray Film and Television Institute इथे शिक्षण घेणाऱ्या साहिल यांनी चित्रपटासाठी इन्स्टिट्यूटची साधनं वापरली. त्यामुळे कमी खर्चात कोणत्याही आर्थिक मदतीशिवाय हा चित्रपट पूर्ण झाला.
मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्टिंग यांचा मला खूप सपोर्ट राहिलेला आहे या सगळ्या गोष्टीमध्ये. ही शॉर्ट फिल्मची संकल्पना किंवा ही आयडिया जेव्हा आली होती तेव्हा आम्ही ठरवलं होते की ही जी शॉर्ट फिल्म आहे ही कशी बनवू आपण. पण त्याचबरोबर Satyajit Ray Film and Television Institute, आमचे प्रोफेसर, माझे आई वडील यांनी मला खूप सपोर्ट केला. त्यामध्ये आम्ही एक नायजेरियन ॲक्टर घेतला जो नायजेरियाचा आहे, तो फुटबॉल खेळण्यासाठी इथं कोलकात्याला आलेला आहे. आम्ही त्याच्यावर बसलो, डिसाईड केलं आणि ही पूर्णपणे शॉर्ट फिल्म घडून आणली. खूप अभिमानाचा क्षण आहे भारतासाठी आणि मला अभिमान आहे की मी भारताला तिथं नेतृत्व करणार आहे. त्यामुळे हा खरंच खूप अभिमानाची माझ्यासाठी गोष्ट आहे. त्याचबरोबर भारतासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या मुलाचं नाव पोहोचल्यामुळे त्यांच्या कुटुंबियांसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. त्यांचं स्वप्न पूर्ण होताना पाहणं ही सर्वात सुंदर आणि अभिमान वाटण्याजोगी गोष्ट असल्याची भावना त्यांच्या आईबाबांनी व्यक्त केली आहे.
साहिलने खूप प्रगती केली, याबद्दल मी त्याचे खूप हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि त्याने खूपच स्ट्रगल केली, खूप मला हे केलं त्याने की बा मला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, पण त्याचा जो निर्णय आहे तो त्यांनी बराबर घेतला.
आणि मराठी मीडियमपासून सुरुवात केल्यामुळे यांनी एवढी गरुड झेप घेतली की फ्रान्समध्ये याचा हा लघुचित्रपट दाखवण्यात येत आहे. त्याबद्दल खूप अभिमान आहे मला की कित्येक वर्षापासून असा लघुचित्रपट बनलेला नाही आहे आणि यांनी हे ते कार्य करून दाखवलं, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे.
विशेष म्हणजे देशातल्या विविध संस्थांकडून आलेल्या 2700हून अधिक चित्रपटांमधून केवळ 16 चित्रपटांची निवड झाली आणि लघुपट या श्रेणीत निवडला गेलेला देशातला हा एकमेव चित्रपट असल्यानं तो सुद्धा आनंद वेगळा आहे. यात बांगलादेश, नायजेरिया, इथोपिया इथल्या विद्यार्थ्यांनी कामं केली असल्यानं आता आंतरराष्ट्रीय पातळीवर याची नोंद होणं ही भारतासाठी सुद्धा अभिमानाची बाब आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
भारताच्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत असताना नागपूरच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाने एक ऐतिहासिक निर्णय घेतलाय. आता या विद्यापीठातील प्रत्येक विद्यार्थ्याला शिकावं लागणार आहे भारतीय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान म्हणजे केवळ कायद्याचं पुस्तक नाही, तर ते आहे आपल्याला दिलेली ओळख, अधिकार आणि जबाबदाऱ्यांची शिदोरी. आणि हेच संविधान प्रत्येक तरुणाच्या मनात रुजावं, त्याचं आकलन व्हावं, यासाठी विद्यापीठाने उचललंय शिक्षणातून संविधान समजावं हे मूल्यमापन पाऊल. चला पाहूया या देशातील पहिलाच प्रेरणादायी उपक्रम, ज्यामुळे हर घर संविधान ही संकल्पना प्रत्यक्षात साकार होते आहे.
भारताच्या संविधान स्वीकृतीची 75 वर्ष पूर्ण होत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठानं भारतीय संविधान हा विषय सर्वच अभ्यासक्रमाकरता लागू केला आहे. 4 विद्याशाखांतर्गत येणाऱ्या जवळपास 350 अभ्यासक्रमांमध्ये भारतीय संविधान या विषयाचा समावेश करण्यात आला आहे.
नॅशनल एज्युकेशन पॉलिसी अंतर्गत आता व्हॅल्यू एज्युकेशनचा कोर्स आहे, त्याच्यामध्ये एन्व्हायरमेंटल व्हॅल्यूज आणि व्हॅल्यू एज्युकेशन असा पार्ट आहे. तर त्या NEP अंतर्गत आम्ही भारतीय संविधानाचे चा विषय अंतर्भूत केलेला आहे. आणि हा अंतर्भूत करण्यामागचं कारण हे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारतीय संविधान लिहिलेलं आहे त्याचा अभ्यास केवळ पॉलिटिकल सायन्सचे विद्यार्थी किंवा लॉचे विद्यार्थी यांच्यापुरता मर्यादित न राहता कॉन्स्टिट्यूशन हा भारताचा supreme law of the land आहे, तो अगदी प्रत्येकाला माहिती असायला पाहिजे.
नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा या चारही जिल्ह्यात भारतीय संविधानाप्रती आस्था असणारी पिढी निर्माण करणं हा यामागील उद्देश आहे. अशा प्रकारे व्हॅल्यू ॲडिशन अभ्यासक्रम प्रत्येक पदवीत सुरू करणारं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ भारतातील एकमेव विद्यापीठ ठरलं आहे.
लॉ कॉलेजच्याच विद्यार्थ्यांना संविधानाचा विषय शिकायला मिळत होतं, कारण बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्या त्या भारतीय संविधानात जी माहिती दिलेली आहे हे बऱ्याचशा लोकांना अजूनही माहिती नाही आहे. तर येणाऱ्या नवीन जनरेशनमध्ये विद्यार्थ्यांना या विषयाचे धडे मिळावं या उद्देशानं आपण पहिल्यांदाच हा उपक्रम या वर्षीपासून नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या अंतर्गत सगळ्या विद्यार्थ्यांना कंपल्सरीली विषय आपण या वर्षीपासून सुरू केलेला आहे.
भारतीय संविधान या विषयाचा नेमका कोणता अभ्यास करावा यासाठी एक संक्षिप्त परंतु महत्त्वाचं असं 30 ते 40 पानी पुस्तक विद्यार्थ्यांना 3 भाषांमध्ये उपलब्ध करून दिलं जाणार आहे. हिंदी, मराठी आणि इंग्रजी या भाषांमध्ये उपलब्ध असलेलं हे पुस्तक विद्यापीठाच्या संकेतस्थळावर देखील निःशुल्क उपलब्ध असेल.
नागपूर विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात येणारे चारही जिल्ह्यातील विद्यार्थी जे घडतील ते नक्कीच भारताचे एक सृजान नागरिक घडतील, या उद्देशाने हा विषय आणण्यात आलेला आहे. म्हणजे भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये काय, त्याची प्रस्तावना काय आहे, भारतात जे आपल्याला मौलिक अधिकार दिलेले आहेत ते काय आहेत, कर्तव्य काय आहेत, भारतीय राज्यघटनेमध्ये तीन स्तंभ म्हणजे एक्झिक्युटिव्ह, लेजिस्लेचर, ज्युडिशरी काय आहे, असे अगदी सोपे प्रश्न परंतु मौलिक अशी माहिती असा हा याचा अभ्यासक्रम राहणार आहे.
भारताच्या संविधान स्वीकृतीच्या या 75व्या वर्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या शताब्दी महोत्सवी वर्षात अशा प्रकारचा निर्णय विद्यापीठात होत असल्यानं संपूर्ण विद्यापीठात आनंद व्यक्त केला जातोय.
आम्हाला संविधानाची मूलभूत घटक, मूलभूत कर्तव्ये आणि मूलभूत अधिकार हे याच्यातून शिकण्यात येत आहे. हे शिकणं गरजेचं याच्यासाठी आहे, कारण की आपण देशाचे नागरिक आहोत. तो आपल्या जीवनशैलीच्या निगडीत तो विषय आहे आणि आपण मत देणार आहोत, आपण त्या संविधानाचे माध्यमातून आपण जीवनशैली जगणार आहोत. त्यामुळे युनिव्हर्सिटीने हा जो निर्णय घेतला आहे त्याच्यासाठी मी युनिव्हर्सिटीचे धन्यवाद.
दूरदर्शन बातम्यांसाठी विष्णू गोटाफोडे, नागपूर.
तुम्ही पाहत आहात Good News Maharashtra, जिथे सामान्य माणसाच्या असामान्य कामगिरीचं कौतुक केलं जातं. कुठेही जाऊ नका, कारण पुढे आहे यशाच्या वाटेवर चालणाऱ्या स्वप्नांची गोष्ट.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये. आजच्या भागात आपण अशा व्यक्तींना भेटतोय जे संकटांना संधी मानतात आणि स्वकर्तृत्वाने समाजात आशेचा दीप उजळतात. चला पाहूया पुढची प्रेरणादायी कहाणी.
जिथे लोक कचऱ्यामुळे नाकं मुरडतात, तिथंच काही लोक कचरा घेऊन फुलवतात हरित क्रांती. पुण्यातल्या कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाच्या गच्चीवर ओला कचरा, भाजीपाल्याचे टाकाऊ अवशेष आणि घरगुती वेस्टपासून एक सुंदर हिरवळीनं नटलेली बाग फुलली आहे. साई जनसेवा प्रतिष्ठान आणि पुणे महानगरपालिका यांच्या संयुक्त उपक्रमातून हा पर्यावरण संवर्धनाचा आदर्श मार्ग आहे, ज्यातून केवळ झाडं फुलली नाहीत तर शहरी कचऱ्यावरही उपाय सापडलाय.
पुण्याच्या कात्रज नगरीतली कोंढवा येवलेवाडी क्षेत्रीय कार्यालयाची गच्ची. तशी एरवी सिमेंटची ही वृक्ष जागा, पण 800 चौरस फुटांच्या या जागेनं आता एक नवं रूप घेतलंय. साई जनसेवा प्रतिष्ठान या संस्थेच्या प्रयत्नातनं इथं उभं राहिलंय ते एक सुंदर हिरवं टेरेस गार्डन. साई जनसेवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी ओला कचरा, स्वयंपाकाच्या प्रक्रियेतला टाकाऊ कचरा आणि टाकाऊ भाजीपाल्याचा उपयोग करून ही बाग फुलवली आहे. त्यामुळेच तर कधीकाळच्या सिमेंटच्या या वृक्ष जागेत आता शेवगा, कारलं, संत्र, पपई यांसारख्या फळझाडांनी बहर आणलाय. इतकंच नाही तर डोळ्यांचं पारणं फेडणारी कांचन, बहावा, चाफा, जास्वंद, सदाफुली, कर्दळी, तगर आणि गुलाबाच्या फुलांच्या मनमोहक रंगांची उधळणही इथं अनुभवायला मिळते. फळाफुलांनी लगडलेली ही बाग आता एक निसर्गरम्य निसर्ग दृश्याचीच अनुभूती देत आहे. पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी यांनी नुकतंच या बागेचं उद्घाटन केलं. या बागेसाठी घरातलाच ओला कचरा वापरला जाणार असल्यानं शहरातली कचऱ्याची समस्याही काही प्रमाणात कमी होऊ शकणार आहे. म्हणूनच तर या बागेचं कौतुक करताना क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त लक्ष्मण कादबाने यांना शब्द अपुरे पडत होते.
या ठिकाणी ओल्या कचऱ्याचं ओला आणि सुका कचरा सेग्रिगेशन करून ओल्या कचऱ्याच्या मध्ये आपण विविध प्रकारची झाडं, फळं, फुलांची झाडं आपण लावलेली आहेत. नागरिकामध्ये प्रबोधन हो, ओल्या कचऱ्यामधून आपण टेरेस गार्डनची निर्मिती कशी करू शकतो ही संकल्पना आपण संकल्पनेच्या हेतूने हा टेरेस गार्डन तयार करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये जवळपास सुमारे 45 टन ओल्या कचऱ्याचा आपण हे तर जिरवलेला आहे आणि साधारण या गोष्टीला एक 1.25 वर्षाचा कालावधी लागलेला आहे.
साई जनसेवा प्रतिष्ठाननं महानगरपालिकेच्या सहकार्यानं शहरात आणखी 2 ठिकाणी अशाच बागा तयार केल्या आहेत. त्यात त्यांनी 160 ड्रममध्ये झाडं लावली आहेत. कौतुकाची बाब अशी की या बागांसाठी दररोज सुमारे 600 ते 700 किलो ओला कचरा जिरवला जातोय. या बागा आकर्षक करण्यासाठी त्यांनी टाकाऊ ड्रमचा वापर करून बसण्यासाठी खुर्च्याही तयार केल्यात. स्वाभाविकपणे साई जनसेवा प्रतिष्ठानच्या अध्यक्ष गीता मोहरकर यांना आपल्या या कामाचा अभिमान वाटतोच आहे.
पुणे शहरातील नागरिकांनी ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी कमी जागेत, कमी वेळेत, कमी खर्चात आपण कसं ओला कचरा व्यवस्थापन आपल्या घरी करू शकतो याचं हे छान उदाहरण आहे. ह्याच्यामध्ये साधारणतः 30 ते 35 ड्रम आपण इथं उपलब्ध केलेले आहेत 200 लिटरचे. त्याच्यामध्ये एका ड्रममध्ये 7 ते 8 किलो कचरा, ओला कचरा जिरलेला आहे. आणि ही सगळी झाडं आपण तुम्ही बघत असाल तर ही सगळी झाडं फक्त ओल्या कचऱ्यावर आलेली आहेत. ह्याच्यामध्ये कुठेही माती टाकलेली नाही.
साई जनसेवा प्रतिष्ठानचं काम केवळ अशा बागा तयार करण्यापुरतंच मर्यादित नाही, तर त्याही पलीकडे शैक्षणिक, सामाजिक आणि पर्यावरण संवर्धन क्षेत्रातही ते आपलं योगदान देतच आहेत. अर्थात संस्थेनं सर्वाधिक भर दिलाय तो कचरा व्यवस्थापनावर.
कचरा आपणच निर्माण केलेला आहे, त्यामुळं नष्ट करणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. त्यामुळं प्रत्येक नागरिकांनी जर जबाबदारी घेतली की मी हा कचरा निर्माण केलेला आहे तो मीच नष्ट करणार, तर आपल्याला कचरा ही जी मोठी समस्या ही छोटी होईल आणि आपल्याला पुढं भविष्यात उद्भवणार नाही.
सरकारकडनं कंपल्सरी झालेलं आहे की जे काही 100 किलोपेक्षा जास्त कचरा निर्माण होतो त्यांनी त्याच ठिकाणी ओला कचरा जिरवायचा आणि सुका कचरा महानगरपालिकेच्या यंत्रणेला द्यायचा. हे गार्डन सुरू करायला महानगरपालिकेला कुठलाही आर्थिक खर्च झालेला नाही आहे. हे ड्रम जे दिसतात ते ड्रम पूर्ण आम्ही व्हेकल डेपो, आमच्या पुणे महानगरपालिकेचा व्हेकल डेपो आहे, त्यांच्याकडनं आपण आणलेले आहेत. हे ज्या झाडं आणि रंगरंगोटी पूर्ण प्रतिष्ठानकडनं, साई जनसेवा प्रतिष्ठानकडनं मिळालेलं आहे. खत त्यांनी टाकलेलं आहे आणि महानगरपालिकेकडनं फक्त कचरा द्यायची व्यवस्था झालेली आहे.
खरं तर ओल्या कचऱ्याचा वापर करून साकारलेली ही टेरेस बाग म्हणजे केवळ एक सुंदर ठिकाण नसून ही बाग म्हणजे कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन करून पर्यावरण संवर्धनात आपलं योगदान देण्याचीच एक प्रेरणा आहे असं निश्चितच म्हणता येईल. दूरदर्शन बातम्यांसाठी शेखर गौड, पुणे.
एक घोट पाण्यासाठी जिथं लोकांना मैलोन मैल चालावं लागतं, तिथे कोणीतरी स्वखर्चातून बोर घेऊन तहान भागवतो. ही आहे जालना जिल्ह्यातल्या डोमेगावची गोष्ट, जिथं बाबासाहेब आणि सविता शेळके या दाम्पत्याने आपल्या खिशातून खर्च करून गावासाठी घेतले 2 बोर. उन्हातान्हात फिरणाऱ्या गावकऱ्यांना घर बसल्या नळानं पाणी मिळावं यासाठी या जोडप्याने केलेले हे काम म्हणजेच खरंच समाजसेवेचं जिवंत उदाहरण आहे. फक्त पाण्यापुरतेच नाही, तरी त्याआधी त्यांनी स्वतःची जमीन विकून गावात शौचालयही उभारलं आहे. चला तर मग डोमेगावच्या या खऱ्या पाणीदूतांना भेटूया.
जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यातील डोमेगाव हे जेमतेम 300 घरांचं सुमारे 1300 लोकसंख्येचं गाव. यावर्षी डोमेगावात भीषण पाणी टंचाईचं सावट निर्माण झालं होतं. त्यामुळे ग्रामपंचायतीचे शिपाई बाबासाहेब शेळके आणि त्यांची पत्नी सविता शेळके या दाम्पत्यानं नुकतंच स्वखर्चानं गल्हाटी नदीपात्रात 2 बोर घेतले आहेत. त्यातून ग्रामस्थांची तहान भागवली जाते आहे.
265-65 फूट त्याची खोली आहे आणि ते 265-65 फूट बोरवेल घेऊन या बोरवेलला एकूण बोरवेलसाठी 40,000 रुपये खर्च आला आणि त्यानंतर विद्युत पंप बसविण्यासाठी आम्हाला 30 ते 35 हजार रुपये खर्च आला. असा एकूण आम्हाला 70 ते 80 हजार रुपये या बोरवेलसाठी आम्हाला खर्च लागलेला आहे. माझं स्वतःचा कपाशीचे शेतातले कापूस विकून, दुकानातलं उत्पन्न काढून, माझी पत्नी सविता शेळके यांचे रोजंदारीचे पैसेसुद्धा आम्ही या कामी वापरलेले आहेत. आणि हे केलेल्या कामामुळे जे महिलांची भटकती थांबली, महिलांना जे हंडावर पाण्यासाठी भटकती करावं लागते थांबली, यामुळे आम्हाला खूप समाधान वाटत आहे.
ग्रामस्थांची कडक उन्हाळ्यात सुरू असलेली भटकंती थांबावी यासाठी शेळके दाम्पत्यानं स्वखर्चातून नदीपात्रात 2 बोर खोदले. या बोरमधून गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या कोरड्या विहिरीत पाणी सोडून ते जलकुंभात टाकून नळाद्वारे सोडण्यात येत आहे. ग्रामपंचायतीत पाणी वाटपाचं काम करणाऱ्या बाबासाहेबांना बोर घेण्यासाठी जवळपास 60 ते 70 हजार रुपये खर्च आला आहे.
हे जे काम जे केलेलं आहे याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे आम्हाला कुठल्याही याची श्रेयाची लढाई नाही, फक्त प्रत्येक महिलाला पाणी मिळाले पाहिजे, महिलांची भटकती थांबावी आणि महिलांना कुठं विहिरीवर जायचं, परत लांब लांब कुठंतरी हंड्याने पाणी आणायचं, ही महिलांची भटकती थांबावी, या कामाची हीच आमची प्रेरणा आहे.
तर आमच्या गावाच्या शेजारी आम्ही झाडं लावलेले, तिथं 2 बोरवेल मारले व त्याला चांगले पाणी लागले. तर आम्ही मग पाईपलाईन केली गावात. महिला, आई, बहिणी, लेकरं बाळं सगळे पाणी पिऊन आनंदी होते. त्यातच आम्हाला आनंद वाटतो, त्यातच आम्ही खुश आहेत. ते आमचं काम आम्ही पहिल्यापासून करतच असतो, ते आम्हाला चांगलं वाटतं.
सतत गावाच्या विकासाचा विचार करणाऱ्या या कुटुंबानं 2017-18मध्ये गावात शौचालय बांधण्यासाठी पत्नीचे दागिने विकून कर्ज काढून स्वतःची 1.5 एकर जमीन विकून स्वखर्चातून गावकऱ्यांसाठी 205 शौचालयं बांधून दिली आहेत. स्वतःची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक असताना हे दाम्पत्य गावासाठी खर्च करून सुविधा पुरवतं आहे.
या बाबासाहेब शेळक्यांनी नदीमध्ये बोर घेतला त्या भाऊनं आणि त्यांनी घराची अडचण करून पाणी तयार केलं आणि गावात पाणी सुरू केलं.
बाबासाहेब शेळके आणि त्यांच्या पत्नी सविता यांच्या या उपक्रमाचं गावकरी कौतुक करतात आणि या दाम्पत्याला धन्यवाद देतात. गावाच्या विकासासाठी खारीचा वाटा उचलल्याचं समाधान शेळके दाम्पत्याला नक्कीच आहे. गावकऱ्यांसाठी स्वखर्चानं पाण्याची सोय करणाऱ्या या दाम्पत्याला शतशः नमन. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
महाराष्ट्रातल्या अशाच काही गोष्टींना अजून स्पर्श करायचा आहे, पण त्याआधी एक छोटीशी विश्रांती. कुठे जाऊ नका, पाहत राहा Good_News_महाराष्ट्र, कारण आपल्या महाराष्ट्राची चांगली बाजू इथेच दिसते.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर, येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 6:30 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत गुड न्यूज महाराष्ट्रामध्ये, जिथे दर आठवड्याला आपल्याला भेटतात मेहनती, स्वप्नवेडे, ध्येयवेडे आणि समाजासाठी झटणारे खरे नायक. चला आता पाहूया पुढची गोष्ट. कोरफड लागवड, त्यावर आधारित उत्पादने आणि तब्बल 3 कोटींची उलाढाल. ही यशोगाथा आहे सातारा जिल्ह्यातील पाडळी निनाम गावातल्या कृषी पदवीधर ऋषिकेश ढाणे यांची. पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड देत त्यांनी केवळ कोरफड नव्हे तर गवती चहा, ड्रॅगन फ्रूट, आवळा, पेरू यांसारख्या पिकातून शेतीला व्यवसायाचं रूप दिलं. हवामान बदल, बाजारातील चढ उतार यांसारख्या अडचणींना न डगमगता त्यांनी कोरफडीवर आधारित साबण, शॅम्पू यांसारखे उत्पादन तयार करून स्वतःचा ब्रँड उभा केला. आज त्यांच्या मेहनतीचं फळ म्हणजे लाखोंचं उत्पन्न, कोटींची उलाढाल आणि इतर शेतकऱ्यांसाठी ते बनले प्रेरणास्थान. जाऊया या आधुनिक, कल्पक आणि यशस्वी शेतकऱ्याला भेटायला, ऋषिकेश ढोणे यांना.
शेतमालाला योग्य दर न मिळणं, बदलतं हवामान आणि शेतीतील अन्य समस्या या आव्हानांना तोंड देत ऋषिकेश ढाणे यांनी कोरफडीची पानं आणि रोपं यांची विक्री सुरू केली. त्यानंतर कोरफडीपासून साबण, शॅम्पू यांसारखी उत्पादनं तयार करून स्वतःचा व्यवसाय उभारला. स्प्रिंकलर सिंचन पद्धतीचा अवलंब करून कोरफड लागवडीचं आधुनिक तंत्रज्ञान वापरण्याचं नियोजन सुरू केलं. केवळ कोरफडच नव्हे तर आवळा, गवती चहा, ड्रॅगन फ्रूट, पेरू अशा विविध पिकांची लागवड करून त्यांनी उत्पन्नात मोठी वाढ साधली आहे. आज ऋषिकेश ढाणे यांची एकूण व्यावसायिक उलाढाल सुमारे 3 कोटी रुपयांवर पोहोचली आहे.
2007 सालापासून मी ॲलोवेरा फार्मिंग करतो आहे. तर ॲलोवेरा बाबतीत सांगायचं झालं तर काही कंपन्यांनी रोपं विकली होती आणि रोपं विकून त्या बायबॅकचं ॲग्रीमेंट करून ते काय शेतकऱ्यांकडनं ते परत घेतलेलं नव्हतं. अशाच वेळी मी ॲलोवेरा लागवडीमध्ये पदार्पण केलं आणि ॲलोवेरा लागवडीपासून ॲलोवेराची पानं, रोपं, झाडं हे सगळे विकायला लागलो. 2-3 वर्षामध्ये आपण बऱ्यापैकी ॲलोवेराची पानं, रोपं विकायला लागलो होतो. त्याच्यातनं एक चांगलं अर्थार्जन आपल्याला प्राप्त होत होतं. 2013 नंतर मी स्वतः बाय प्रोडक्ट ज्यावेळी बनवायला सुरुवात केली ॲलोवेरापासून, त्याचवेळी खऱ्या अर्थानं ॲलोवेरामधनं मला चांगले पैसे मिळायला लागले. आणि सध्या आपण एक 2 प्रकारचे बाय प्रोडक्ट स्वतः बनवतो आहे.
जसं की एक पेस्टिसाईड आहे आणि दुसरं म्हणजे एक टेक्निकल स्प्रेडर आहे. आणि याच्या माध्यमातून ॲव्हरेज 1 करोडच्या जवळपास आपला या ॲलोवेरापासूनची उलाढाल होत आहे. त्याच्याचबरोबर आपण साबण निर्मितीचा पण एक व्यवसाय केलेला आहे. त्याच्याचबरोबर आपण हेअरडायमध्ये पण एक पार्टनरशिपमध्ये एका कंपनीशी काम करतो आहे. असे बरेच प्रोडक्ट आपण ॲलोवेराच्या माध्यमातून बनवू शकतो आणि ते चांगल्या किमतीने विकू शकतो.
शेतीचा अवलंब करून विविधता आणि नवकल्पनांचा वापर करत त्यांनी शेतकऱ्यांसमोर नवा आदर्श उभा केलाय.
निश्चितच ॲलोवेराच्या लागवड करताना एकतर ते हलक्या जमिनीमध्ये असावं, जिथं पाणी साचणार नाही अशा जमिनीमध्ये ते लावलं पाहिजे. पीक जरी स्टर्डे असलं तरीसुद्धा त्याला पाणी द्यावंच लागेल. दुसरी गोष्ट, तणनाशक या पिकामध्ये चालत नाहीत. कुठली तणनाशक ह्यामध्ये वापरणं गरजेचं नाही, योग्य नाही. रासायनिक खतं अजिबात दिली नाही पाहिजेत. आणि त्याच्याच बरोबर ज्याला येणारे सकर्स वगैरे मेंटेन ठेवले पाहिजेत, फुटवे मेंटेन ठेवले पाहिजेत आणि तण नियंत्रण हे मजुरांकडूनच केलं पाहिजे.
साताऱ्यातील हा यशस्वी युवा शेतकरी महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांसाठी आज प्रेरणास्थान ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.
हेच आहे खरं महाराष्ट्र, जिथे उन्हातानातही माणुसकी टिकून आहे, जिथे शेतीतून फक्त अन्न नव्हे तर आदर्शही उगवतो. आज आपण पाहिलेल्या अशा 5 कहाण्या ज्या केवळ गुड न्यूज नाहीत तर गुड मूड देणाऱ्या आहेत. गुड न्यूज महाराष्ट्राचा आजचा भाग इथेच संपला. आमचा हा कार्यक्रम तुम्ही आमच्या DD Sahyadri news या यूट्यूब चॅनलवरही पाहू शकता. मी सोहम भूषण बाळापुरे, भेटूया पुढच्या भागात नवीन सकारात्मक बातम्यांसह तुमच्याच गुड न्यूज महाराष्ट्रामधून. नमस्कार.